हाय, हॅलो, नमस्कार. तुमचं सर्वांचं स्वागत आहे माझ्या नवीन व्हिडिओमध्ये अँड JackJenny या यूट्यूब चॅनलवर. तर कसे आहात सर्व? मस्त ना? तर मी साडी नेसून रेडी झाली आहे. बाकी आपला मेकअप वगैरे बाकी आहे, तर तो करूनसुद्धा मी भेटणार आहे परत एकदा तुम्हाला. तर आज आहे कोकणातील म्हाळ, जो की माझ्या काकाच्या घरी आहे. तर त्याचा पण पूर्ण व्हिडिओ मी बनवणार आहे. जेवढं जेवढं कॅप्चर करता येईल तेवढं मी दाखवायचा प्रयत्न करेन. तर असेच कंटिन्यू राहा. व्हिडिओवर नवीन असाल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बाजूला जी बेल आयकॉन दिले आहे त्याला प्रेस करा, म्हणजे आपले नवनवीन व्हिडिओ तुम्हाला बघता येतील असेच. सो let start, आपला व्हिडिओ स्टार्ट करूया. आणि आता मी रेडी व्हायला जाते, नंतर मग काकाच्या इथे जाईन आणि पुढचं सगळं शेड्यूल तुम्हाला दाखवेनच. सो असेच कंटिन्यू करा आपला व्हिडिओ. हे आमच्या घरातलं देवघर, छोटंसं. मेन देवघर वेगळं आहे आणि हे. तर आता मी रेडी झाली आहे. कशी वाटते नक्की सांगा, नक्कीच छान दिसते. आणि मी स्वतःचा मेकअप स्वतःच केला आहे. आता काकाच्या इथे जाऊया कुकर घेऊन. सो बघूया काय काय चालू आहे.
तिकडच आहे ते आमचं घर आणि हे काकाचं घर आहे. तर आता आतमध्ये जाऊन बघूया, लगभग चालू आहे.
पण नाही ना गे म्हणून ये.
वड्याचं पीठ
त्याच्यात देव, त्याच्यात देव की.
मळणं चालू आहे. ही आपली शिला आहे, हे मम्मी.
म्हणून मी तसेच टाकले.
ती लावली की कसा आणि मग नरम होत. खाण्याला पण बरा लाव आता.
नाही लावतोय बा, नंतर लावते.
आणि स्वतः हार बनवलाय बघा फोटोसाठी.
आई बाबांना.
आई बाबांना. आणि इकडे जेवणाची लगभग चालू आहे. भटजी काका पण इलेत आणि मी इकडे लसूण सोलते. थोड्या वेळानं दाखवते भटजी काका. काका आलेत, तयारी चालू आहे आतमध्ये, आपण बघूया जाऊन.
शास्त्र.
म्हणजे शास्त्र.
तुला बहुतेक सगळी दिली, तेवढी ठेवली.
हा, ते बेस झाला. ती तेवढीच ठेवा आणि ती पण नाही ठेवलास आता तरी जमत, कारण जपू बाबा ना त्या काढू.
फुकट नाही,
बस बस.
शिलाईच्या घरात इलय आणि आता इकडे खिचडी लावलंय, कारण हा नैवेद्य भटजी काकांका देवचो हा, त्याच्यामुळे इकडे येऊन खिचडी लावले कुकरला, आता घेऊन जाईल.
खायचं काम तर झालंय माझा. जरा लाडूसोबत माझ्या व्हिडिओ कॉलवर बोललंय, बरा वाटला. आणि आता जाऊया, खिचडी जी बनवलंय ती घेऊन तिकडे देऊया तिकडे. आणि पुढे काय काय घडणार आहे तर दाखवतंय. जेवणाची तयारी तर चालू आहे, मम्मी आणि शिलाई आणि काकी बनवताय, तर बघू.
नको.
पुढे.
आता आणि कोण रे? हा, सत्यवान.
सत्यवान जन्म
इकडे आता सगळे झालेत. काका कांदा कापायला बसलाय आणि माझा काका एक नंबर जेवण बनवतो. मी स्वतः त्याच्या हातचं जेवण जेवण बघितलेलं आहे. इकडे कांदा आणि तयार करताय शिलाई.
चूल तयार होत आहे.
शिलाई इकडे बघ. हा, हे बघा. आता आपण इस्तव पेटवल्यावर दाखवूया. पेटवताना इकडे नैवेद्य ठेवचो लागता चुलीक पण, अशी कोकणात पद्धत आहे. आणि इकडे आता आदान ठेवलेला हा, आदान म्हणजे पाणी ठेवलेलं आहे.
आता मी जाते.
पत्ती आता भातामध्ये टाकायला काकाने काढली, तर जाऊया आणि बघूया काय काय चालू आहे. आता
सारा मिळायचा.
इकडे डाळ चालू आहे.
ये पडावळी बिडावळी कापून ठेवायचा.
शिलाई इकडे भात बनवताय.
काय एक काय तुला 10 देतो, 10 घेऊन ये पण ह्याला राहतो
हे सगळं पिंडदान केलेलं आहे.
मोठी
तर भटजी काका आपलं काम करून गेलेत.
एकाची तीन तीन चार चार.
एकदा एकदाच दाखव, नाही भडकणार तू, एकदा दाखव दाखव. या पडवळ आहे. आता शिलाई एका चुरताय मस्तपैकी.
मनाने पाटकं
इकडे थंडा देत आहे सगळ्या जेवण बनवणाऱ्या बायकांका.
घेऊन ना.
पिंडाच्या पाया पडणं चालू आहे. आम्ही मगाशी पडलो नव्हतो, आता पडतोय.
अजून आला नाही भटजी वर.
नाही वाईट बघतो करू वाईट आला ना.
हा हा.
आता भटांचा सीझन आहे असं आहे.
आणि एका चार चार पाच पाच असतो तो.
मग
आपली खीर मस्तपैकी उकळता आणि इकडे पावसान हजेरी. छान वाटतंय. लहानपणी आम्ही पावसात जाम भिजायचो, पण आता नाही. तर जरासा भिजला तरी एवढी नाजूक झालो ना की लगेच आजारी पडूक होता.
ह्या इला इक्षू गेला.
आज केळीच्या पानामध्ये जेवायचं असतं, माळाचं जेवण. वडेवाला आणि पानावाला.
हे पाना वाढतो.
भातवाला कोणा? पुरुष उपाशी असतात, त्यांचे हे तुळशीजवळ पाय वगैरे धुतले जातात. आता बघूया आपण काय काय करणार आहेत ते.
भाऊजी, अरे भाऊजी ह्याच्यातच करतात ते. ओ भाऊजी.
आणि आता दुसरीकडे पण एक माळ आहे, थंय जातात आता अर्धी अर्धी इकडे.
बोल, अरे बोल, अरे नाहीतर अरे आपल्या गेट्यात कधील पापड पापड
पापड.
पापड पक्का पापड.
दामीच रे तू.
विघ्नाचं नाव घे.
गोट्या शेट, गोट्या माझ्या व्हिडिओत लय वेळ आहे.
ह्या पान पण जमणार.
इकडे अर्धा काम चालू आहे आणि इकडे उपास करा बसलेत, म्हणजे मी पण आहे, पण अजून मी बसले नाही. आता व्हिडिओ करून बसणार.
आता कमी आहे.
दुपारचा कमी हो खायचा.
एका पण ठेव भांडते.
एवढे
आता सोडू.
हे डब्यात
ते हे झालं, गॅस तिथे आहे ना, त्याच्यामुळे गरम करूक नाही भेटला. गरम करूक नाही भेटला.
तू मेन.
काकावर काय आहे? काय नाही.
होय होय, नाही ते हे सगळं शास्त्र लागते ना तिथे.
थांबा जरा 2 मिनिटं आता.
थोडा थोडा 2 मिनिटं थांबा.
थांबा, पाणी होतं तरी.
माझा फोटो काढ.
आता इकडे काका दही भात देतात. तो उपवास करे असतात त्यांच्यासाठी तो खायचा असतो.
दूध ते पेलेत ना.
सगळे उपवास तरी जेवून उठलेत, म्हणजे त्यात मी पण. आणि आता बाकीचे उरलेले आहेत ते बसतायत जेवायला, तर बघूया आपण.
फिरव तिकडे बघ.
वायकण वाडीत बाहेर. हा हा हा. खायच्या खजूया.
उपास करी.
अजून कोण आहे?
बारक्या लागली तर.
सगळी काळी काळी झाली.
आई सार्थक मध्ये का?
ते थोडं आहे
आता सोडू होतो ना.
डोळ्यात गेले तांदूळ.
म्हाळ तर संपलाय, सगळे निघाले आपल्या घरी जायला. तर पाऊस तर खूप आहे, खूप जास्त प्रमाणात, आणि लाईट सुद्धा गेलेली, त्याच्यामुळे काय जास्त शूट करता नाही आलं. जे काय आहे ते मी दाखवायचा प्रयत्न केलाय. कसा वाटला नक्की सांगा व्हिडिओ. आणि पाऊस बघू शकताय, सगळे अटकले आहेत घरी जाणारे वगैरे, त्याच्यामुळे.
अरे
प्रकारे आपलं म्हाळ झालेलो आहे. आता पाऊस बघा किती पडता तो. आता घरात जाऊया, चेंज करूया आणि बघूया काय काय करणार आहे. नंतर मी निघाली आहे काका आणि काकीसोबत दस्तुरीवर. आदिष्टी मंदिर आहे आमच्या इकडचं, तिथे जाते. तर जाऊया आपण आणि पाय वगैरे पडून येऊया. नारळ वगैरे घेतलाय. So let's go. Climate बघा खूप भारी झालंय, पाऊस आहे त्याच्यामुळे. हे बघा मंदिर, आणि इकडे प्रत्येक गाडी वगैरे थांबते, ट्रॅव्हल्स वगैरे असते ती. आणि सगळे पाया पडल्याशिवाय इथून पुढे कोण जात नाही, असं हे आदिष्टी मंदिर. आलोय आम्ही आदिष्टी मंदिराच्या इथे. आता नारळ ठेवून पाया पडेल आणि तुम्हाला सुद्धा देते दर्शन. तुम्ही सुद्धा दर्शन घ्या आपल्या देवाचं.
मला लक्ष दे, टेन्शनला ओळख, मला माफ कर, क्षमा कर बाबा. काही इडापिडा मागे लागले की जे पाहिजे ते फेकून ठेव आणि आम्हाला सुखी दे, सुखी दे. जय काळ्या
आपलं गाराणं सुद्धा काकाने घालून झालंय, आता आपण पाया पडूया.
फुटला फुटला.
आता हे
अजून अजून एकदा आपट, हळू हळू आपट, हळू आपट. हा बस. म्हणजे काय?
हा, चल.
इकडे नारळ वगैरे ठेवले जातात. इकडे त्याच्यासाठी दगड ठेवले. आणि हे आपलं मंदिर. इकडे अनेक नवस बोलले जातात, त्याचं पण नवस फेडायला सुद्धा येतात लोक. नक्की तुम्ही पण येऊन दर्शन घ्या. NH 66 हायवेलाच आहे, मुंबई गोवा हायवे आपला तिथेच आहे. आपण निघालोय घरी जायला परत, परतीचा प्रवास आपला. आणि माझ्यासोबत आहे पुन्हा काका, काकी आणि गुरु काका, असं आम्ही चौघं आलोय. क्लायमेट बघा किती मस्त आहे. दुपारपासून जो पाऊस चालू झालाय तो अजूनपर्यंत काय थांबलेला नाही. आणि म्हाळाच्या टायमिंगला पण मला व्यवस्थित व्हिडिओ करता नाही आले, कारण मी उपाशी होते. आणि दुसरी गोष्ट अशी की लाईट गेली होती, त्याच्यामुळे व्यवस्थित क्लिअरिटी नसेल व्हिडिओला, तर थोडंसं समजून घ्या आणि भरपूर सपोर्ट करा आपल्या व्हिडिओला. आणि बघा कसं वाटतंय कोकणातील हा एक म्हाळ पितृपक्ष. म्हणजे असं म्हणतात की आपले जे पूर्वज असतात, म्हणजे जे आत्ता या जगात नाही आहेत, ते ह्या टायमिंगला म्हाळाच्या टाईमला खाली उतरतात आणि आपल्याकडे माणसाच्या रूपामध्ये जेवायला येतात. तर आपण ठेवतो असे माणसं उपाशी ठेवतो आणि त्यांना घरी जेवायला वगैरे बोलवतो. तर ती सगळी पद्धत काय काय असते, कशा रीतिरिवाज असतात ते दाखवायचा प्रयत्न मी थोडक्यात केला आहे. नेक्स्ट टाईम जेव्हा परत करता येईल तेव्हा व्यवस्थित अजून चांगलं दाखवायचा प्रयत्न करेन. सो जाऊया आता घरी. चा हायवेच्या इथला डोंगर आहे. हय पहिले म्हणजे गणपतीतना पोर येतातच क्रिकेट खेळू. आणि इकडे पहिले भरपूर ढोरा बिरा घेऊन यायचे सगळे चरूक. अजून पण ज्यांचे आहेत बैल बिल ते घेऊन येतात, पण पहिलं भरपूर मजा असायची, ती मजा आता राहिलेली नाही खरा तर. आणि
पाऊस असल्यामुळे जरा सगळ्यांचा जरा मूड ऑफ आहे.
होय, पाऊस असल्यामुळे <laughs> सगळ्यांचा मूड ऑफ आहे, खंय जाऊक भेटत नाही काय. तिकडे फॉग बघू शकता हो किती आहे तो. लाईट पण गेली, व्हिडिओ पण व्यवस्थित करता नाही येईल माका. तो सुद्धा व्हिडिओ मी बनवणार आहे जेवढा जमेल तेवढा, आणि तुम्हाला दाखवणार आहे. तर तुम्ही कोकणातलं भजन एन्जॉय करा. So let's go. छाया मावशीकडे मी वडापाव घेते. छाया मावशीने बनवून दिला नाही. इकडे मम्मी, यश, आराध्य, गोट्या शेठ.
यार डोका दुखूच लागला.
जेवण अंगार इला तुझ्या. मुंबईला चालले ते लोक, आज म्हाळ झालो ना त्याच्यामुळे. मग ते मुंबईक जाऊचा तर सगळं आवरून जाऊचा लागता. मग आता काका आवरताय आता सगळं. आणि आम्ही पण जेव केलो, आता जेवणार नाही जाणार.
घे वडे दे दोन.
हो, काळे वाटाणे बघा असे भरलंय ना, ते देवाचे बघ.
ए आणि नंतर एक काढ.
यशच्या पुढे जेवण बघा, जेवण बघा.
सगळं काढून पाठवलं ग्रुपला, माका हवंय.
असं खात असं आक असं एक तोंडात
चालवतोय रे बंड्या.
विचारलं तर काय सांगायचा, ते कुत्रा होता ना बाहेर घुमट होता, त्याच्यासाठी त्याच्यासाठीच घेतला.
तो कुत्रा पण दाखव तिकडे आहे तो बघ, तो दाखव. मी उठतोय आणि बाहेर जाऊन खाल्लं.
आम्ही सुद्धा आलोय भजनाला. तर मी तुम्हाला दाखवायचं होतं भजन कसं असतं ते. तर जास्त कोण वाडीमध्ये नाही आहेत, तर जेवढे आहेत तेवढ्यांमध्ये भजन करतायत. तर आपण ते दाखवूया तुम्हाला, तुम्ही पण एन्जॉय करा, आम्ही सुद्धा करतो. सो बघूया जाऊन आतमध्ये कसं भजन करतायत ते. So let's go.
मन लागो रे लागो रे, मन लागो रे लागो रे माझे, मन लागो रे लागो रे माझे, मन लागो रे लागो रे माझे.
वाटला नक्की सांगा कमेंट करून. व्हिडिओवर नवीन असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब नक्की करा. आता मी घरी जाते आणि झोपणार. सो भेटूया उद्या. मी उद्या रत्नागिरीला जायला निघणार आहे. Bye bye.